आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय पशुधन पर्यवेक्षक. पशुधन पर्यवेक्षकचे आपण तांत्रिक लेक्चर्स या ठिकाणी बघतोय, बेसिक लेक्चर बघतोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, नवीन बॅच चालू केलेली आहे. पशुधन विकास अधिकारीची मोठी जाहिरात निघालेली आहे. त्या अनुषंगाने या विभागामध्ये पशुधन पर्यवेक्षकची सुद्धा जाहिरात येईल आणि त्यासाठी Abhyas Katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. ॲपचा लोगो तुम्हाला दिसतोय आणि ॲपचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही या नंबरवर माहिती मिळवण्यासाठी व्हॉट्सअप करू शकतात, कॉल करू शकतात आणि ॲपला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवायची आहे, तेथे तुम्हाला नोट्स भेटतील. तांत्रिक आणि नॉन टेक्निकल सगळं कव्हर करत चाललेलो आहे मी. नॉन टेक्निकल मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK तुम्हाला ऑलरेडी सगळं अवेलेबल करून दिलंय आणि तांत्रिकचं देतो आहे. बघा, आपल्याला आज बघायचं गाय. जे पशुधन आहे ना, पशुधन, या पशुधनामध्ये ना तुम्हाला गाय, म्हैस, मेंढी, कोंबडी याच्यावर प्रश्न विचारले जातात आणि आपण त्या प्रत्येकावर एक एक स्वतंत्र सेशन घेणार आहोत. यामध्ये गायीचं महत्व काय, गायीचे वैशिष्ट्य कोणते, गायीचे उपयोग काय, त्याचे आजार गायीचे, गायीचं आढळ कुठे आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. गाय हा एक पाळीव प्राणी आहे, पहिला मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा. आता फक्त याच्यामध्ये दूध देणारा प्राणी म्हणून तिचं महत्व नाहीये, शेणखत म्हणून तिचं महत्व आहे. धार्मिक सुद्धा गायीला फार मोठं महत्व आहे. काही ठिकाणी ओझे वाहण्यासाठी म्हणून सुद्धा गायीचा वापर काही ठिकाणी आहे, तो फार कमी आहे पण तसा सुद्धा वापर आहे. आणि गायीला गोमाता म्हणून आपण पूजतो. गाय ही आपल्यासाठी पवित्र अशी मानली जाते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. गाय हा चार पाय असलेला प्राणी आहे. तिच्या अंगावर लांब असे केस असतात, लांबट म्हटले म्हणजे खूप लांब नाही, आणि डोळे मोठे असतात, कोमल असतात, दोन शिंग आहे, शेपूट आहे, तिचे पोट चार भागामध्ये आहे. बघा, पोटाचे चार भाग, त्यामध्ये रुमेन, रेटिकुलम, ओमासम आणि अबोमासम असे चार भाग आहेत. आणि 15 ते 20 वर्षाचा गाईचा कालावधी असतो. तुम्हाला गाईचं आयुष्यमान विचारले जाऊ शकतं, त्यावर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. गाईचं आयुष्यमान किती असू शकतं, आयुष्य काळ किती असू शकतो, ती किती जगते. आता बघा, गाईच्या दुधावर आहे ना तुम्हाला प्रश्न येतो. गाईचं दूध जे आहे ते पौष्टिक आहे, त्यापासून दही, लोणी, तूप, चीज, श्रीखंड इत्यादीचा वापर होतो. आता दुधामध्ये गाय, म्हैस, मेंढी, शेळी याच्या दुधामधले फॅट्स वगैरे जे आहेत त्याचा एक तुलनात्मक तक्ता मी पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करेल तुमचा, तोही तुम्हाला माहित असला पाहिजे. शेतीसाठी म्हणजे शेणखतासाठी उपयोग आहे, त्याच्यातून मग गोबर गॅस तयार होतो आहे. सेंद्रिय कीटकनाशकांमध्ये गाईचं मूत्र अत्यंत उपयुक्त आहे, त्याचे म्हणजे वैज्ञानिक पुरावे सुद्धा आहेत, त्यावर संशोधन झालेलं आहे. गोमूत्र जे आहे याला सुद्धा फार महत्व आहे. गाय पूजनीय आहे. दूध, तूप, गोमूत्र इत्यादी गोवऱ्या याचा वापर धार्मिक विधीमध्ये आपण करत असतो. आता आर्थिक म्हणाल तर उपजीविकेचं साधन आहे. गाईचा व्यवसाय करणं, गाईच्या दुधाचा व्यवसाय करणं हा एक पूरक व्यवसाय मानला जातो. त्या दुधापासून विक्री, दुधाची विक्री, गाईची जी पैदास असते, त्याचे बछडे असतील त्याच्यापासून सुद्धा ती विकून सुद्धा या ठिकाणी आर्थिक साधन म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. पुढे जातोय, भारतीय संस्कृतीमध्ये काय महत्व आहे? रामायण, महाभारत तुम्ही कोणतंही बघा साहित्य, त्यामध्ये गायीचा गौरव आपल्याला आढळतो. पुढे भगवान श्रीकृष्णांचा गायीशी अतूट असा संबंध आहे, म्हणून श्रीकृष्णांना गोपाल किंवा गोविंदाची संज्ञा आहे. ओके, पुढे गायीच्या रक्षणासाठी अनेक संत समाज सुधारकांनी प्रयत्न केलेले आहे. आता सगळ्यात महत्वाचं येतं कोणत्या प्रकारच्या गायी आपल्या देशामध्ये आहे, कोणती गाय कोणत्या भागामध्ये आढळते. भारतीय जाती जर बघितल्या, सगळ्यात महत्वाची गीर गाय, जी गुजरातमधली प्रसिद्ध अशी दूध देणारी गाय आहे. गीर गायीवर अनेक वेळा प्रश्न आलाय. साहिवाल ही पंजाब हरियाणामधली गाय आहे. बघा, गुजरातमधली गीर, पंजाब हरियाणामधली साहिवाल, कांकरेज राजस्थानमधली एक मजबूत जात. तुम्हाला असं बेसिक बेसिक लक्षात ठेवायचं आहे, थोडं थोडं लक्षात ठेवायचं आहे. पुढे रेड सिंधी, सिंध प्रांतातून आलेली, दुधासाठी प्रसिद्ध, मालवानी, देवणी, खिल्लारी या महाराष्ट्रातल्या स्थानिक जाती. तुम्हाला एक शेळीवर असाच प्रश्न आला होता की महाराष्ट्रातली स्थानिक जात असलेली शेळी कोणती? तसं तुम्हाला ही खिल्लारी असेल, देवणी असेल, मालवणी असेल, या महाराष्ट्रीयन गायीच्या जाती आहेत हे माहीत असलं पाहिजे. बरं, गायीचं संवर्धन आणि संरक्षण जे आहे त्या संदर्भात काय, तर गायीच्या संख्येमध्ये घट होताना आपण बघतोय. त्यासाठी अनेक सहकारी संस्था आहे, सरकारी संस्था आहे, गोशाळा स्थापन केल्या जात आहेत. आता बघतोय आपण सध्याचं सरकार गायीच्या सुरक्षेसंदर्भात बरंच त्या ठिकाणी काम करते. त्या संदर्भात काही कायदे सुद्धा झाले आहे की गायीच्या वंशाचं जे आहे त्यांचं कत्तल करण्यावर बंदी आणलेली आपण बघतो आहे. आता एक हा प्रश्न अनेक वेळा येतो की आजार, गायीला कोणते आजार होत आहेत? बघा, फूट अँड माउथ डिसीज आपण ज्याला म्हणतो FMD, foot and mouth disease, तोंड आणि पायाला होणारा रोग. कारण काय आहे? विषाणूचं कारण आहे, व्हायरसचं कारण या ठिकाणी आहे. लक्षणं काय आहे? तोंडामध्ये आणि पायाच्या खोबणीमध्ये फोड येणं हे लक्षणे, लाळ गळणं हे या ठिकाणी लक्षण आहे. ताप येणे, अन्न खाणे बंद होणं म्हणतो आपण, ते सुद्धा या ठिकाणी लक्षण आहे. पुढे जातोय आपण, उपचार म्हणाल तर लसीकरण करणे. FMD vaccine जी आहे ती दर 6 महिन्याला दिली गेली पाहिजे. बघा, दर 6 महिन्याला यासाठीचा उपचार आहे. हा जो व्हायरस आहे यासाठीचा स्वच्छता राखणं असेल, वेगवेगळे ठिकाणी गायींना ठेवणं असेल, आयसोलेशन करणं असेल, ते सुद्धा इथे महत्वाचं आहे. आणखी एक आजार आहे गायीचा, गळघोटू असं त्याला म्हटलं जातं. हिमोरॅजिक सेप्टिसेमिया असं त्याचं त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये किंवा वैज्ञानिक भाषेतला शब्द आहे, गलघोटू असं आपण म्हणतोय. आणि पाश्चेरिला मल्टोसिडा हा जो जीवाणू आहे त्याच्यापासून हा आजार होतो आहे. बघा कशापासून होतोय, मग त्यामध्ये ताप येणं असेल, गळा सुजणं असेल, म्हणजे नावातच गळ घोटू म्हणजे गळा सुजणे, आणि गळा सुजला की मग श्वास घेण्यास त्रास.
प्राणी अचानक मरू शकतो. या सगळ्या गोष्टी याच्यात होत आहेत. उपचार म्हणाल, वेळेवर लसीकरण केलं गेलं पाहिजे, प्रतिजैविकाचा अँटीबायोटिकचा वापर या ठिकाणी केला गेला पाहिजे, त्याच्यातून हा आजार जो आहे त्याच्यावर नियंत्रण मिळवल्या जाऊ शकतं. पुढे ब्लॅक क्वार्टर BQ, कारण काय बघा, क्लोस्ट्रीडियम चौवी हा जो जीवाणू आहे यामुळे होणारा हा आजार आहे ब्लॅक क्वार्टर. सहसा आहे ना, कोणत्या जीवाणूपासून होतो किंवा कोणत्या विषाणूपासून होतो हे जास्त नाही विचारलेलं, पण तुम्हाला लक्षणं विचारले गेले आहेत आजारांची. आजारांची नावं तुम्हाला माहीत असली पाहिजे. मग स्नायूंमध्ये सूज येणं, वेदना होणं, ताप असेल, चालताना लंगडणं असेल, सूजग्रंथी कडकपणा हे ब्लॅक क्वार्टरचं लक्षण आहे. आणि मग यावर BQ नावाची लस आहे, ती ब्लॅक क्वार्टर. अँटीबायोटिक्स आहे, वेदनाशामक औषध आहे. पुढे मस्तितीस असा एक आजार या ठिकाणी आहे. दूध काढताना जर अस्वच्छता झाली किंवा जंतूंचा संसर्ग झाला तर हे मस्तितीस नावाचा आजार या ठिकाणी होऊ शकतो. बघा, मस्तितीस नावाचा आजार. आता लक्षणं काय आहे? स्तनामध्ये सूज येऊ शकते किंवा वेदना होऊ शकतात, दूध घट्ट होऊ शकतं, पाणीदार किंवा रक्तमिश्रित असं दूध त्या ठिकाणी होऊ शकतं यामध्ये. पुढे उपचार म्हणत असाल तर प्रभावित स्तनातून दूध वेगळं काढणं, अँटीबायोटिकचा वापर करणं, स्वच्छता राखणं हा यावर हे उपाय आहे. लॅम्पी स्किन डिसीज, ज्याला LSD या नावाने सुद्धा ओळखलं जातं. उद्या तुम्हाला आहे ना त्याचा फुल फॉर्म सुद्धा विचारला जाऊ शकतो की LSD या आजाराचा फुल फॉर्म काय आहे गायीच्या, तर थोडंसं तुम्हाला त्याकडे लक्ष द्यायचं आहे. लॅम्पी स्किन डिसीज, आता नावातच आहे, हा स्किनचा आजार आहे. लॅम्पी स्किन डिसीज जो विषाणूपासून होतोय, त्वचेवर गाठी येत आहेत, ताप येऊ शकतो, अशक्तपणा येतो, दूध उत्पादनामध्ये घट होते आणि याला LSDचं लसीकरण करणं गरजेचं असतं. पूरक औषधं याच्यामध्ये असतात, सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आपण त्याला म्हणतो आहे. माश्या आणि कीटकांपासून संरक्षण मिळवणं या ठिकाणी ते सुद्धा याच्यावरचा उपचार म्हणता येईल. पुढे अन्ननलिकेमधलं अपचन आहे, इनडायजेशन किंवा ॲसिडोसिस असं त्याला म्हटलं जातं. अपचन जे माणसामध्ये होतंय तसंच यांच्यामध्ये, आणि ते आहारापासून होऊ शकतं. चुकीचा आहार, कुजलेलं खाद्य यामुळे होणारा हा आजार आहे. मग यामध्ये खाणं बंद होणार डायरेक्ट त्या गाईचं, उचकी लागणं असेल, गॅस होणं असेल, पोट फुगणं असेल. आपण बघतो गावाकडे पोट फुगून बरेच गाई मरतात. म्हणजे लहान लहान गोष्टी असतात, याकडे लक्ष द्यावं लागतं. योग्य औषध उपचार, ज्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट आहे, ज्याला आपण खाण्याचा सोडा आपल्या भाषेत म्हणतोय, ते सगळं आहे. आहारामध्ये सुधारणा करणं असेल. पुढे कृमिरोग सुद्धा गायींना होतो. बघा, वॉर्म इन्फेक्टेशन असं म्हटलं गेलं आहे. कृमिरोग, आतड्यात ज्या परजीवी कृमी असतात ना त्यांच्यापासून हा आजार होऊ शकतो, कृमिरोग. मग यामध्ये वजन घटणे असेल, भुकेअभावी अन्न न खाणे असेल, मलामध्ये कृमी दिसणे असेल, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येत आहे. पुढे उपचार काय आहे? वेळेवर डिवॉर्मिंग आपण ज्याला म्हणतोय, कृमीनाशक औषध डिवॉर्मिंग म्हटलं गेलं आहे. कृमीनाशक औषध वापरणे, स्वच्छता राखणे हे यामध्ये अपेक्षित आहे, हे लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. रोग प्रतिबंधासाठी उपाय कोणते आहे?
हे सगळे आजार आहे, याच्यात सगळ्यात बेस्ट उपाय आहे नियमित लसीकरण केलं गेलं पाहिजे. उद्या तुम्हाला ऑप्शन येतील. सगळ्यात प्रथम उपाय आहे लसीकरण. दुसरं स्वच्छता. गाय ज्या गोठ्यामध्ये बांधतोय ना आपण, तो गोठा स्वच्छ असला पाहिजे, कृमीनाशक औषधं दिली गेली पाहिजे, आहार चांगला दिला गेला पाहिजे आणि आयसोलेशन. आजारी गाय आहे तिला वेगळं ठेवलं गेलं पाहिजे, म्हणजे तिचा संसर्ग इतर तिच्या सहकारी गायींना होत नाही, हे आम्हाला माहीत असावं. आता महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ज्या गायीचं आढळे आपण त्यावर आधी थोडंसं बोललो, पण अजून भारत हा जगातला सर्वात मोठा गायींची संख्या असलेला देश, हे तुम्हाला माहीत असावं. पुढे दूध उत्पादन, शेतीपूरक उपयोग, धार्मिक दृष्टिकोनातून गायीला महत्व आहे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून गाय या प्राण्याकडे बघितलं जातं, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. आता बघा, भारतातल्या गायी आपण गीर बघितली, उच्च दूध देणारी आहे, साहिवाल पंजाबमधली आहे, शांत दूध स्वभाव आणि दुधासाठी, कांकरेज शेतीसाठी. बघा इथे हा मुद्दा थोडासा वेगळा लक्षात ठेवा, शेतीसाठी वापरण्यात येणारी गाय कांकरेज आहे, दुधासाठी सुद्धा आणि ओढण्यासाठी सुद्धा वापरली जाते. ती गाय राजस्थानमधली थर पारकर आहे, असा प्रश्न येतो. फक्त दुधासाठी मान्य आहे, थोडं वेगळं जे आहे ना ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जे ऑड आहे ना ते लक्षात ठेवायचं आहे. पुढे रेड सिंधी जी आहे ती सिंध प्रांतामधली दूध देणारी गाय आहे. हरियाणवी जी हरियाणामध्ये शेतीसाठी उपयोगी येणारी गाय आहे, लक्षात ठेवावा लागेल. पुढे जातोय आपण, संख्यात्मक माहिती म्हणाल, 2020 ची पशुगणना आहे, आपण बघतो 19 मध्ये एक लेटेस्ट मधली पशुगणना झाली आहे. 19 कोटी गायी भारतात आहे आणि देशी गायींची संख्या परदेशी जातीपेक्षा जास्त आहे आणि दुधामध्ये भारत जगात एक नंबरवर आहे. हे मुद्दे महत्वाचे, यावर प्रश्न येऊ शकतात. बरं, मग महाराष्ट्रामध्ये कोणत्या गायी आढळतात? काही आम्ही सांगितलं तुम्हाला आधी, खिल्लार असेल, मालवणी असेल वगैरे. महाराष्ट्रामध्ये गायी पाळल्या जातात, त्याचं उत्पादन आणि महाराष्ट्रामध्ये हवामान चांगलं गायीसाठी, हवामान महाराष्ट्रामध्ये चांगलं आहे हे आम्हाला माहीत असावं. महाराष्ट्रामध्ये देवणी ही गाय जी आहे, आता देवणीबद्दल थोडं डिटेल. देवणी मराठवाडा आणि विदर्भामध्ये मुख्यत्वे आढळते, दुधासाठी आहे, ओढ कामासाठी आहे देवणी. पुढे खिल्लारी आहे जी सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये आढळते, मजबूत ओढासाठी उपयुक्त आहे. बघा खिल्लार आपल्याला माहिती आहे, खिल्लार बैल असेल किंवा गाय असेल. पुढे दंगी आहे जी कोकणामध्ये लहान शरीरयष्टी आहे परंतु टिकाऊ आहे आणि गवळा म्हणतो आपण, गवळी समाजामध्ये पाळली जाणारी स्पेशल दुधासाठीची गाय. या महाराष्ट्रातल्या गायी आम्हाला माहीत असल्या पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये 1.8 ते 2 कोटी एवढी गायींची संख्या आहे. परदेशी जास्त दूध देणाऱ्या गायी ज्या आहेत त्यांच्यासोबत स्थानिक जाती सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि गाईचं दूध जे आहे एक संपूर्ण अन्न म्हणून आपण बघतो, त्याच्यामध्ये सगळे पोषण द्रव्य असतात, पोषक तत्वे असतात. गाईचं दूध सर्वाधिक पिण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी आणि विक्रीसाठी वापरलं जातं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. बरं, मग गाईच्या दुधामध्ये कोणतं पोषण मूल्य असतं, किती पोषण मूल्य असतं? तर 100 मिली दुधामध्ये किती पोषण मूल्य असतं? बघा गाईच्या दुधाचं आपण आता या ठिकाणी व्यवस्थित वर्गीकरण हेच करतोय पोषण मूल्याच्या बद्दल.
तर एक ऊर्जा जर बघितली आम्ही तर 67 एवढी ऊर्जा त्या ठिकाणी गाईच्या दुधातून पर्सेंटेजमध्ये भेटते. प्रोटीन 3.2 ग्रॅम एवढं प्रोटीन गाईच्या दुधातून भेटू शकतं, 100 ग्रॅम मागं म्हणतोय आपण. चरबी 4.5 ग्रॅम, 3.5 ते 4.5 ग्रॅमपर्यंत. Calcium 120 milligram, A, D, B2, B12 ही जीवनसत्व सुद्धा या ठिकाणी भेटत आहेत. आणि लॅक्टोज जे दूध साखर म्हणतोय ते जवळपास 4.5 ग्रॅम गाईच्या दुधातून भेटतं. गाईच्या दुधातले हे घटक आम्हाला माहीत असले पाहिजे. फायदे म्हणाल, हाडं आणि दात मजबूत होत आहेत कारण की कॅल्शियम आहे. दुसरा कॅल्शियम फॉस्फरस दोन्ही आहे, प्रतिकारशक्ती वाढवते, जीवनसत्व असेल, अँटीबॉडी असेल, पचनाला मदत होत आहे. A2 प्रकारातलं जे दूध आहे पचायला हलकं असतं, हेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. बरं, मग आता या गाईच्या याच्यातून बौद्धिक विकास सुद्धा आपण बघा, म्हशीचं दूध म्हटलं की नाही गाईचं दूध पिलं पाहिजे, बौद्धिक विकास होतो. B2 जीवनसत्व जे आहे ते मेंदूच्या विकासासाठी उपयुक्त आहे. त्वचा आणि केसासाठी ए जीवनसत्व आणि प्रथिन ते महत्वाचे. त्वचा तजेलेदार राहते. गर्भवती आणि वृद्धांसाठी सुद्धा हे उपयुक्त आहे. आता गाईच्या दुधाचे दोन प्रकार पाडले जातात, एक A1 आणि एक A2. काय भानगड आहे? A1 दूध जे आहे ते परदेशी जातीचे आहेत, होलस्टीन, जर्सी त्यांच्यापासून, जे की थोडंसं अपचनही करू शकतं. आणि A2 दूध जे आहे ते देशी गायींपासून मिळतं, जसं की गीर, साहिवाल, ते जास्त पचनाला चांगलं असतं, ते आरोग्यासाठी चांगलं असतं A2 दूध. A2 आणि A1 मधला फरक तुम्हाला कळायला पाहिजे या ठिकाणी. पुढे गाईच्या दुधापासून तयार होणारी उत्पादनं जर बघितली तर त्यामध्ये दही आहे, जे पचनासाठी उपयुक्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं, दह्यामुळे पचन चांगलं होतं. लोणी आणि तुपामध्ये स्निग्धता आहे, उष्णता आहे. छेना आणि पनीर याच्यामध्ये प्रथिनं आहेत. श्रीखंड, लस्सी, बासुंदी, चीज हे पारंपरिक आणि आधुनिक प्रक्रियायुक्त अन्न आहे. आणि पुढे गोमूत्र आणि इतर गोष्टी ज्या आहेत त्या आयुर्वेदिक दृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. वेगवेगळे अमूल, मातुला, आरे सारखे दुधाचे ब्रँड डेव्हलप झाले आपण बघतोय. दुधाच्या विक्रीतून बरेचसा पैसा त्या ठिकाणी कमवला जातो. गुणवत्तेसाठी काय काय करावं, स्वच्छता वगैरे त्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. ओके, देशी गाईचं जे A2 दूध आहे त्याला जागतिक स्तरावर कशी मागणी वाढते ते सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने गाय हा घटक, तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल, आवडलंच असेल, आवडलंच पाहिजे, कारण मी एक एक टॉपिक आहे ना डीपमध्ये जाऊन घेतोय. ज्यांना खरोखर पशुधन पर्यवेक्षकची पोस्ट काढायची आहे ना त्यांनी याच्या पुढे येणारे सगळे लेक्चर आणि याच्या आधी झालेले सगळे लेक्चर बघायचे. Abhyas Katta app आहे, पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच आहे आणि तुमच्या मागणीमुळे मी ती बॅच सुरू केली आणि मी त्यासाठी वेगळा वेळ काढतोय. मी आठवड्याला 4-5 4-5 सेशन तांत्रिकचे वेगळे तुमच्यासाठी अपलोड करतो आहे. तुम्ही तांत्रिकसह मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळे त्याचे PYQ, notes, live, recorded session सगळं तुम्हाला पाहिजे असेल तर Abhyas Katta app आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन नवीन बॅचला जॉईन व्हा. थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.